त्या दिवशी शुक्रवार आहे, साधारण बुधवार, शुक्रवार, रविवार हे मध्यमवर्गीय माणसं, कारण का आता मटण इतकं महाग झालंय, मच्छी इतकी महाग झाली आहे की अं, पाव किलो मटण आणि एक किलो बटाटा असा रसा केला जातो. म्हणजे मटण फक्त सुवास घ्यायचा आणि मटण हा खाय म्हणून खायचा, अशी बहुजनांची अवस्था आहे. तुम्हाला हसू येते पण हीच परिस्थिती आहे सगळ्यांच्या घरची. त्यामध्ये वोट चोरी हा विषय माझ्या अंदाजाने सर्वात जास्त महत्वाचा आहे. या देशातली लोकशाही धोक्यात आहे. या देशातल्या संविधान संविधान हे पायदळी तुडवले गेलं आहे. निवडणूक आयुक्त कसा नेमावा हे सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं होतं. अत्यंत हुशारीने सत्ताधारी पक्षाने तो निर्णय मानला नाही, ते लोकसभेत घेऊन गेले आणि लोकसभेमध्ये जी त्रिसदस्य सदस्य समिती जी सर्वोच्च न्यायालयाने नेमली होती, ज्याच्यामध्ये स्वतः सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधान असे सदस्य होते, ती रद्द करून त्याच्यामध्ये सर्वोच्च सर्वोच्च न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे त्यांना बाहेर काढलं आणि स्वतःचा एक मंत्री त्याच्यात घातला. तिथेच हा कट शिजवायला त्यांनी सुरुवात केली आणि त्या कटाचा एक भाग म्हणून पहिल्यांदा त्यांनी राजीव कुमार या इसमाला निवडणूक आयुक्त म्हणून आणला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या घडामोडी घडल्या या सगळ्या निवडणूक आयोगाने या देशाला देशाची लोकशाही खड्ड्यात घालण्यासाठी घेतलेले निर्णय आहेत. महाराष्ट्रात झालेलं पक्षांतर, त्या पक्षांतराला दिलेली मान्यता, हे सगळं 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 फक्त निवडणूक आयोगाची चूक आहे. निवडणुकीमध्ये झालेली चोरी, चार चार पाच पाच वेळा लोकांनी केलेलं मतदान, एक माणूस लखनौमध्ये मतदान करतो, तोच माणूस येऊन बँगलोरमध्ये मतदान करतो, तोच माणूस येऊन महाराष्ट्रात मतदान करतो. या सगळ्या चोऱ्या या याला निवडणूक आयोगाचा आशीर्वाद होता आणि त्यामुळे निवडणूक आयोग हे कॉम्प्रोमाइज झालेलं आहे. यांनी आपले हात मिळवणी केलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून जी स्वायत्तता देऊन ह्या देशातील लोकशाही निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून सुरक्षित ठेवावी ही जनतेची भावना होती, ती भावना पायदळी तुडवली गेली आहे. हे माझं महत्वाचं आहे. बाकी तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा.
साहेब, खरं तर कल्याण डोंबिवलीमध्ये चिकन मटन बंदीवर आदेश अ, काढलेला आहे. तो वाद देखील पेटताना दिसतोय. अडतीस वर्षांपूर्वीचा तो आदेश पुन्हा एकदा काढलाय.
अडतीस वर्षापूर्वींचा आदेश जर आपण व्यवस्थित वाचला तर कत्तलखाने बंद ठेवा असा आहे. विक्रीवरती कुठेही भाष्य केलेलं नाही. आणि बदललेल्या परिस्थितीमध्ये मी अजूनही सांगतो की या देशामधला नाही तर महाराष्ट्राचा विचार केला तर ऐंशी टक्के वर्ग बहुजन वर्ग हा बहु हा मांसाहारी आहे. त्या दिवशी शुक्रवार आहे, साधारण बुधवार, शुक्रवार, रविवार हे मध्यमवर्गीय माणसं, कारण का आता मटण इतकं महाग झालंय, मच्छी इतकी महाग झाली आहे की पाव किलो मटण आणि एक किलो बटाटा असा रसा केला जातो. म्हणजे मटण फक्त सुवास घ्यायचा आणि मटण हा खाय म्हणून खायचा अशी बहुजनांची अवस्था आहे. तुम्हाला हसू येते पण हीच परिस्थिती आहे सगळ्यांच्या घरची.
काय
आपण आपण सगळे मांस्य भक्षण करणारी लोक आहोत. आपलं पूर्वज मांस्य भक्षण करत होते, अनादी काळापासून आपण मांस्य भक्षण करत आहोत. अचानक त्याच्यावरती हा कुठला तरी ब्राह्मण्यवादाचा पगडा आणून ठेवायचा आणि मांसा मांस मच्छीवरती बंदी आणायची, हे कारण नाही. सणासुदीला उत्सव कसा साजरा केला जातो बहुजनांच्या घरामध्ये? तर मटण आणलं जातं, मच्छी आणली जाते, कोंबडी कापली जाते. सत्ताधारी पक्षातले एक ज्येष्ठ नेते सुद्धा म्हणाले की कुठलाही उत्सव, कुठलाही सण, कुठलाही राजकीय प्रोग्राम कसा साज-, साजरा केला जातो? तर म्हणाले बकरं कापली जातं. त्यांचा शब्द बकरं होतं, बकरं कापलं जातं. जर त्यांना समजतं बकरं कापलं जातं तर कशाला बंदी आणून? असं आहे की फक्त द्वेष प्रक्रिया समाजामध्ये सुरू ठेवायची, याला काय अर्थ आहे का?
ते राजकीय नेते कोण होते ज्यांनी असं म्हटलं?
आपण समज शोधा, तपासा, आपण सापडेल आपल्याला सगळ्या गोष्टी. मीच कशाला सांगायला पाहिजे, मी बोललो, तुम्ही शोधा.
साहेब, बीडीडी.